टाकादेवी स्पोर्ट्स क्लब आणि मांडवा ग्रामस्थ आयोजित कुस्ती स्पर्धेत माऊली कोकाटे विजेता. लाल मातीतील अतिशय लोकप्रिय मैदानी खेळ असलेल्या कुस्ती खेळाचे संवर्धन करण्याचे महत्त्वपूर्ण कार्य टाकादेवी स्पोर्ट्स क्लब आणि मांडवा ग्रामस्थ गेल्या काही दशकांपासून करत आले आहेत. नारळी पौर्णिमेच्या दिवशी मांडवा समुद्रकिनारी आयोजित केल्या जाणाऱ्या कुस्ती स्पर्धा सर्वांच्या आकर्षणाचा विषय ठरलेला आहे. यावर्षी देखील या कुस्ती स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धेतील अंतिम सामना पंजाबचा दीपक कुमार हल्ला आणि पुण्याचा माऊली कोकाटे यांच्यामध्ये झाला. या अटीतटीच्या लढतीत पुण्याचा माऊली कोकाटे अंतिम विजेता ठरला. या कुस्ती स्पर्धेला भाजप नेते दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ, भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य रवींद्र म्हात्रे हे उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.